नमस्कार. पूर्ण कल्याण डोंबिवली शहर हा खड्ड्यांचा साम्राज्य झाला आहे. सतत म्हणजे एक ना एक बळी या खड्ड्यात पडून प्रत्येक पावसाळ्यात जातोच. आताच सध्या असं करण्यात आलं की न्यूजमुळे की रामबागेत राहणारा एक रोहन शिंगारे नावाचा मुलगा हा सुद्धा खड्ड्यात पडल्यामुळेच वारला. एकुलता एक आई वडिलांचा आधार तो आज या खड्ड्यांमुळे, प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे तो आपल्या आई वडिलांपासून दुरावला आहे. आजच मी ते न्यूज बघितल्यानंतर एक महानगरपालिकेला पत्र दिलंय की त्यांनी जर तीन ते चार दिवसात या पत पूर्ण शहराचे खड्डे विझवण्याचं काम नाही केलं तर आम्ही तीव्र आंदोलन म्हणजे या प्रकारे आंदोलन करू की पाचशे मीटरचा रोड खड्डेमुक्त दाखवा आणि आमच्याकडनं पाच हजार रुपयाचं बक्षीस घेऊन जा. कल्याण डोंबिवलीत असं कुठलाच रोड नाहीये की जे पाचशे मीटर खड्डे मुक्त असेल. एवढे रस्त्याचं काम गडकरी साहेब मोठ्या प्रमाणात करतायत, पण कल्याण डोंबिवलीची अवस्था म्हणजे तीच जी पहिले होती, आजही तीच. आत्ताच आपल्याकडे सुरू होणारे गणपतीसारखा मोठा सण, अशा गणपतीसारख्या सणामध्ये जर एखाद्या रस्त्यावर खड्ड्यात पडून एखाद्या मूर्तीची विटंबना झाली तर तो प्रकार कुठल्या कुठल्या म्हणजे काय त्याची लोकांच्या भावना किती मोठ्या प्रमाणात दुखावल्या जातील आणि काय प्रकार ते घडेल. परत त्याला जबाबदार प्रशासन असेल, पण प्रशासन स्वतःवर काहीही घेण्यास तयार नाहीये. आता पाऊस इतका जोरात सुरू आहे, सगळीकडे पाणी भरलंय, ह्यालाही जबाबदार प्रशासन आहे. कारण की गेले पाच वर्ष तर निवडणूकच झाली नाही आपल्याकडे. दोन हजार पंधरा नंतर कल्याण डोंबिवलीत जे काही निर्णय चालताय ते प्रशासनच घेत आहे. तर सगळीकडे जे पाणी भरलंय, खड्ड्यांचं साम्राज्य आहे, पूर्णपणे बकाल अवस्था महानगरपालिकेची करून ठेवलेली आहे. माझी विनंती आहे, आज विनंती अर्ज केला आहे आणि माझी विनंती आहे की आपण येणाऱ्या दोन ते तीन दिवसात त्वरित सगळे खड्डे विझवावे, नाहीतर आम काँग्रेस पार्टीतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि तो आंदोलन आम्ही महापालिकेच्या दालनात येऊन करू की बाबा तिथे आम्ही बोर्ड लावू आणि बसू की पाचशे मीटरचा रस्ता दाखवा बिनखड्डे मुक्त आणि आमच्याकडनं पाच हजाराचा बक्षीस घेऊन जा. माझी प्रशासनाला विनंती आहे, जे काही घडेल याला पूर्णपणे जबाबदार आपण असाल. आपण त्वरित खड्डे विझवण्याचे काम सुरू करावे आणि हे जे निष्पाप लोकांचं जीव जात आहे थांबवावा. प्रत्येक पावसाळ्यात खड्डे कसे पडतात हो? कुठल्या दर्जाची कामं करता आपण?
आपण दरवेळेस सारखा यंदाही पॅच जर भरणार असाल तर ते तरी भरा, काहीतरी बळी जाण्यास वाचून जातील. मला खूप दुःख वाटतं त्या शिंगारेविषयी चर्चा करताना की एक यंग पोरगा आपल्या आई वडिलांपासून दुरावला आहे. आता तरी लाज बाळगा आणि प्रशासनाने त्वरित खड्डे विझवण्याचं काम सुरू करावं अशी माझी विनंती आहे.